नमस्कार, मी प्रियांका भोसले. लोकमंच मराठीच्या विशेष भागामध्ये आपलं स्वागत. आजकाल सगळीकडे AI तंत्रज्ञान धुमाकूळ घालत आहे. सगळीकडे आपल्याला AIचा बोलबाला पाहायला मिळतोय. ही AI technology जगभरात प्रसिद्ध झाली आहे. तर हे AI म्हणजे नक्की काय? तर AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. या AI तंत्रज्ञानाचा वापर करून मानवी जीवन अधिक सोपं बनवणं हा मूळ उद्देश या तंत्रज्ञानाचा आहे. या कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच AIचा वापर अनेक क्षेत्रात केला जातोय. तर आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण पाहूया मानवाने घडवलेल्या या AI बद्दल. विज्ञान आज पृथ्वीवर राज्य करत आहे. विज्ञानाच्या माध्यमातून आपण आज अनेक अशक्य कामे शक्य करत आहोत. आजपर्यंत विज्ञानाने आपल्याला खूप फायदा करून दिलाय, ही आनंदाची बाब आहे. पण हा क्रम असाच कायमचा चालू राहील का? नाही. हा क्रम कायमचा चालू राहू शकत नाही. येणाऱ्या काळात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI सारख्या आधुनिक विज्ञानाच्या अनेक देणग्या आपल्यावर खूप परिणाम करणार आहेत. जिथे आपण विज्ञानावरती राज्य करत आहोत, तिथे विज्ञान एक दिवस आपल्यावर पूर्णपणे राज्य करणार आहे. शिक्षण, मनोरंजन, उत्पादक उद्योग, हेल्थ, शेती ही सगळी क्षेत्र AIने ताब्यात घेतली आहेत. संगणक क्रांतीपेक्षा इंटरनेट क्रांतीचं वारं पसरलं. मोबाईल स्मार्टफोन क्रांती तर फारच मोठी ठरली आणि आता तर AIचं वादळ आहे. AI माणसासारखं कोणतंही काम अगदी सहजपणे पूर्ण करू शकतं. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की माणूस जे काम करू शकतो तेच काम AI तंत्रज्ञानाद्वारे देखील केलं जाऊ शकतं. विजय सुब्रमणियन यांनी तर चक्क AIचा वापर करून पूर्णपणे चित्रपट तयार केलाय. त्यांच्यावर अनेक चित्रपटातील मंडळींनी टीका देखील केली. मध्यंतरी आलेल्या जिबलीने देखील फार धुमाकूळ घातला होता. AI मुळे अनेक नव्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, पण त्यासोबतच अनेक लोकांच्या नोकऱ्या देखील गेलेल्या आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे आपली काम करण्याची पद्धत बदलणार आहे. कोणतंही काम अधिक जलद गतीने व प्रभावीपणे करणं शक्य होईल. AI मध्ये काही आव्हाने आणि धोके देखील आहेत. याचा विचार करणं देखील तितकंच आवश्यक आहे. AIचं भविष्य खूप रोमांचक आहे, परंतु त्याचवेळी ते अनेक आव्हानांनी देखील भरलेलं आहे.
AIचा विकास सुनिश्चित करण्यासाठी आणि मानवतेच्या कल्याणासाठी आपल्याला नैतिक मार्गदर्शन तत्वाचं पालन करावं लागेल.